बघताच तोंडाला पाणी येईल, किती सुरेख दिसतेय ना. एक barfi तोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आतमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतेय आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झाली आहे. नमस्कार. मोबाईल उघडला की जिथं बघावं तिथं आंब्याच्या रेसिपी दिसतात. तर म्हटलं का बरं आपण मागे राहावं, तेवढाच एक नवीन पदार्थ शिकून होईल आणि खायलाही मिळेल. तर आज रेसिपीसाठी मी हापूस आंबा घेतला आहे आणि इथे मी 2 आंबे घेतले आहे. प्रथम ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आणि फडक्याने पुसून घ्यायचे. नंतर त्याचा देठाकडचा थोडासा भाग काढून टाकायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा कापून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही आंबा वापरू शकता. आता त्या आंब्याचा गर असा चमच्याने काढून मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि पाणी न टाकता आपल्याला याची प्युरी करून घ्यायची किंवा रस तयार करून घ्यायचा आहे. आणि खूप वेळ आधीच रस तयार करून ठेवायचा नाही. जास्त वेळ आधी तुम्ही जर रस तयार करून ठेवला तर तो काळा पडायला लागतो, त्यामुळे तो लगेच बनवायचा आणि लगेच आपण वापरायला घ्यायचा आहे. तर इथे मी त्याची प्युरी तयार करून घेतली आणि इथे आपण आता गॅसवर, मध्यम गॅसवर मी कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये घरी बनवलेलं साजूक तूप 2 मोठे चमचे टाकलं आहे. इथे तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता, मी इथे घरचं तूप वापरलं आहे. आणि तूप वितळलं की त्यात 0.75 कप बारीक रवा टाकायचा आहे आणि मिनिटभर तो परतून घ्यायचा त्यामध्ये. आणि त्यानंतर आपण त्याच्यात 2 कप हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन टाकायचं आहे. मी इथे गिरणीतून दळून आणलेलं बेसन पीठ वापरलं आहे. रवा आणि पीठ एकत्र मीडियम टू लो गॅसवर तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला सतत हलवत ते भाजत राहायचं आहे. भाजत असताना त्यातल्या गुठळ्या मोडत जायचं आणि पीठ भाजत राहायचं आहे. आता बघू शकता तुम्ही त्याचा रंग थोडासा पिवळसर झाला आहे, म्हणजे पीठ 50% आपलं भाजून झालेलं आहे. तुम्हालाही अशा नवनवीन रेसिपी बनवायला आणि शिकायलाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे बघू शकता तुम्ही असा छान त्याचा रंग आल्यानंतर आपण त्याच्यात 2 मोठे चमचे परत एकदा तूप टाकलेलं आहे आणि ते परत एकदा आपण सर्व मिक्स करायचं आणि परत त्याला 2 ते 4 मिनिटं आपण परत भाजायचं आहे. या रेसिपीमध्ये फक्त पीठ भाजायलाच 10 ते 12 मिनिटं किंवा 15 मिनिटं लागू शकतात. त्यानंतरची प्रोसेस ही झटपट करायची असते, त्यामुळे पीठ भाजताना कोणतीही घाई करू नका. मध्यम गॅसवर किंवा लो गॅसवरच हे पीठ भाजायचं आहे. तुम्ही जर घाई केली तर पीठ करपेल आणि मग त्याला वास चांगला येणार नाही, आपली रेसिपी बिघडण्याची शक्यता असते. आता छान त्याला तांबूस रंग आला आहे, जसा आपण लाडू करतो ना, बेसनाचे लाडू करताना कसं भाजतो ना पीठ, तसं ते भाजायचं आहे. आता या स्टेजला आल्यानंतर आपण त्याच्यात 1.25 कप दूध पावडर टाकली आहे आणि थोडे काजू, थोडे बदाम आणि थोडे मगज मी मिक्सरमधून अशी त्याची रवाळ पावडर करून घेतली होती, ती 1 कप टाकली आहे. आणि हे सुद्धा आपण एकजीव करून घ्यायचं आणि गुठळ्या मोडत 2 ते 3 मिनिटं भाजायचं आहे. याला जास्त वेळ भाजायचं नाही, फक्त ते व्यवस्थित त्या पिठासोबत छान मिसळलं जाईल याची काळजी घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे पीठ आपण आता परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. बरेचदा असं होतं की एखादी नवीन रेसिपी बघितली की आपल्यालाही बनवण्याचा तो उत्साह येतो, पण तरीसुद्धा आपण त्याच्या नादात पडत नाही, कारण आपल्याला वाटतं की ते चुकण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपलं जे काही साहित्य आहे ते वाया जाईल. त्यामुळे तसं न करता त्या रेसिपीमध्ये जे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ते योग्य प्रमाण जर तुम्ही वापरलं तर तुमची रेसिपीसुद्धा तशीच तयार होऊ शकते जशी की व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आता आपण ते पीठ काढून घेतलं आणि त्याच कढईत अर्धा चमचा तूप टाकलं आणि 1.5 कप मी इथे गूळ टाकला आहे आणि जो आंब्याचा पल्प आपण काढून ठेवला, रस काढून ठेवला, तो त्या गुळामध्ये टाकून दिला आहे. आता इथे मी जेवढं गूळ घेतलं आहे ते योग्य प्रमाण आहे. तरी तुम्हाला जर कमी गोड करायचं असेल तर थोडं गूळ कमी करा किंवा मग जास्त गोड हवा असेल तर थोडं गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. इथे ना काही आंब्याच्या गुठळ्या राहिल्या, म्हणजे काही आंबा असा बारीक झाला नाही, तर तो मी चमच्याने असा मोडून घेतला आणि व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. आता गोड आहे म्हणल्यावर त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायलाच हवं, तर इथे मी चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि छान हे आता गूळ पूर्ण विरघळला आहे, त्याच्या अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही. गूळ पूर्ण विरघळला की लगेचच आपण त्याच्यामध्ये जे पीठ भाजून ठेवलं आहे ते पूर्ण टाकून द्यायचं. आता इथून पुढे थोडंसं लवकर लवकर काम करायचं आहे आपल्याला. तर आता हे गुळामध्ये पूर्ण हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं, त्याच्या गुठळ्या पडू द्यायच्या नाही. असं छान आपण जसं पिठलं हटून घेतो ना तसं त्याला व्यवस्थित मिक्स करायचं छानपैकी. आणि हे बनवत असताना ना घरभर त्याचा सुवास पसरलेला आहे, एवढा छान सुगंध येतोय ना याचा. हे बघा आता हे छान असं छान घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं 2-3 हिरव्या वेलचीची मी पावडर करून ठेवली होती ते टाकली आहे. शेवटी टाकायची हिरवी वेलची, म्हणजे त्याचा सुगंध तो तसाच टिकून राहतो त्याच्यामध्ये. आणि असं गुठळ्या मोडत आपण छान त्याला सारखं हलवत राहायचं आहे आणि भाजत राहायचं आहे. इथे गॅस मी लो ठेवलेला आहे आणि कढई जर तुमची जास्तच तापली असेल तर 2 मिनटासाठी गॅस बंद केला तरीसुद्धा चालेल किंवा त्याच्याखाली तवा ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि हे बघा आता हे कढई सोडायला लागलेलं आहे, असं छान त्याचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. एवढा असा घट्ट गोळा तयार झाला ना की मग तेव्हा गॅस बंद करायचा. आणि बघू शकता तुम्ही त्याचा रंग किती सुरेख आलेला आहे ना, ते बघूनच असं खावंसं वाटतंय आणि त्याला काही वेगळा शेप द्यायचीच गरज नाही आहे, असंच खाऊन घ्यावंसं वाटतंय. आणि चव म्हणाल ना, एवढी अप्रतिम झाली आहे ना त्याची, थोडंसं खाऊन बघितलं मी. आता ते आपण इथं मी एका ताटाला तूप लावून ठेवलं होतं अगोदरच. ही तयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे पुढचं काम आपलं सोपं होऊन जातं. ताटाला तूप लावून ठेवायचं, त्याच्यामध्ये हे जे बनवलेलं आपण मिश्रण आहे ते टाकायचं आणि असं चपट्या चमच्याने किंवा एखाद्या वाटीने किंवा तांब्याने असं थापून घ्यायचं आहे त्याला. आपल्याला याला वडीचा आकार द्यायचा आहे. आता तुम्ही याला कोणताही आकार देऊ शकता. मी इथे चौकोन आकार देणार आहे. तर असं छान त्याला इक्वल करून घ्यायचं सर्व बाजूंनी एकसारखं. अशा छान वड्या बनवून ना तुम्ही फ्रीजच्या बाहेर 8 दिवस आणि फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस ठेवून तुम्ही खायला वापरू शकता. हे बघा, असं चमच्याने छान त्याला प्लेन करून घ्यायचं एकसारखं. आणि त्याच्यानंतर मी थोडेसे इथं पिस्ताचे बारीक चुरा करून घेतला त्याचा कुटून आणि तो असा टॅप करून घ्यायचा, चमच्याने दाबून टाकायचा त्याच्यात, म्हणजे तो पडणार नाही. आणि तुम्हाला जर घाई असेल तर काय करायचं, असं थापून झालं ना की 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवायचं हे, म्हणजे पटकन आपली वडी तयार होते. किंवा मग रूम टेम्परेचरवर ठेवली तर 2-3 तासात वडी तयार होते. आता वडी पूर्णपणे सेट झाल्यानंतर आपण त्याला असे कट मारून घ्यायचे आहे आणि थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे ती थोडीशी हार्ड होईल. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुरेख त्याचा रंगसुद्धा आला आहे आणि टेक्स्चरसुद्धा किती छान आहे, अगदी रवाळ झाली आहे. एक barfi तोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आतमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतीये आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झाली आहे. अशी आपली घरगुती घरच्याच पदार्थांपासून तयार केलेली आंबा barfi तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.